नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सौ.सुधा मुर्ति म्हणतात, बऱ्याच स्त्रियांना शारीरिक सौंदर्याचा न्यूनगंड असलेला मी समाजात वावरत असताना माझ्या निरीक्षणास आला. पण खरं सांगू मैत्रिणींनो, पुरुषांना काय आवडेल याचा विचार करून स्वतःला घडवू नका. पुरुषी नजरेतून स्वतःचं सौंदर्य तोलणं म्हणजे स्वतःमधील स्त्रीत्वाचं अधःपतन करून घेणं आहे. सकाळी उठून सडा सम्मार्जन झाल्यावर स्वतःच्या हातानं काढलेली रेशीम रेषांची रेखीव रांगोळी पाहिलीत तर तुम्हाला तुमच्या बोटातील सुंदरता दिसेल. स्वच्छ सुंदर आवरलेलं स्वच्छ स्वयंपाकघर तुम्हाला तुमच्या गृहिणीपणातलं सौंदर्य सांगेल. तुम्ही शिक्षिका असाल तर तुमचं सौंदर्य फळ्यावर नीटपणे लिहिलेल्या अक्षरात असेल. विषयांचं आकलन झाल्यावर दिसणारे विद्यार्थ्यांचे आनंदी चेहरे ही तुमचीच सुंदरता आहे. सौंदर्य कपड्यात नाही, कामात आहे. सौंदर्य नटण्यात नाही, विचारांमध्ये आहे. सौंदर्य भपक्यात नाही, साधेपणात आहे. सौंदर्य बाहेर कशात नाही तर मनात आहे. आपण करत असलेलं प्रत्येक काम म्हणजेच सौंदर्याचंच सादरीकरण असतं. आपल्याला आपल्या कृतीतून सौंदर्याची निर्मिती करता आली पाहिजे. प्रेमानं बोलणं म्हणजे सुंदरता. आपलं मत योग्य रीतीने व्यक्त करता येणं म्हणजे सुंदरता. नको असलेल्या गोष्टीला ठाम नकार देण्याची हिंमत म्हणजे सुंदरता. दुसऱ्याला समजावून घेणं म्हणजे सुंदरता. आपल्या वर्तनातून, विचारातून आपलं सौंदर्य बाहेर आलं पाहिजे. हाती आलेला प्रत्येक क्षण रसरशीतपणे जगण्यात खरी सुंदरता आहे. आपण करीत असलेल्या कामात कौशल्य प्राप्त झालं की आपोआपच आत्मविश्वास वाढतो, आत्मसन्मानाची जाणीव येते. अशी आत्मविश्वासानं जगणारी स्त्री आपोआप सुंदर होते. हा माझा स्वानुभव आहे. इंदिरा गांधींचं सौंदर्य कणखर निर्णय क्षमतेत होतं. मेरी कोमचं सौंदर्य तिच्या ठोशात आहे. बहिणाबाईंचं सौंदर्य त्यांच्या असामान्य प्रतिभेत होतं. लता दिदींचं सौंदर्य त्यांच्या अप्रतिम दैवी आवाजात आहे. वेळप्रसंगी या सर्व जणींची आठवणच आपलं जगणं सुंदर करायला मदत करेल. आपण जशा जन्माला आलो आहोत तशा सुंदरच आहोत ही खूण गाठ मनाशी बांधून टाकली की सौंदर्याकरता दुसऱ्या कुणाच्या पावतीची गरज पडत नाही आणि अवघं विश्व सुंदर भासतं. सौ.सुधा मुर्ति. तर मंडळींनो, असे छान छान लेख, किस्से, विनोद ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.